नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे हरभरा बाजारभाव लातूर जिल्ह्यातील किसान मित्र शेतमाल खरेदी केंद्र लातूर येथील आजचे दुपारनंतरचे हरभरा बाजारभाव म्हणजे दिनांक 17 ऑगस्ट 2024 आजचे चालू खरेदी हरभरा बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला हरभऱ्याचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज हरभऱ्याला 7600 रुपये क्विंटल आज लातूरमध्ये हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा रोज हरभरा बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील तर मित्रांनो हरभरा दरामध्ये होत आहे चांगली वाढ.